नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी जातोय जामसूतला. जामसूत गावची लोकसंख्या 2011च्या सेन्ससप्रमाणे 1125 आहे आणि याच्या सीमा आहेत पूर्वेला कोतुळूक, पश्चिमेला गोणवली, उत्तरेला वेळम आणि दक्षिणेला पिंपर. आणि हा आहे जामसूतचा बस स्टॉप. आज रविवार असल्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी आहे. हे सोनसाळवी चंडिका देवीचं पुरातन असं मंदिर आहे जामसूतमधलं. आणि आतमध्ये लोक खूप समस्या घेऊन आलेत आणि त्यामुळे मी आतमधलं काय शूटिंग केलं नाही, मी कोणाला भेटू नाही शकलो. काय हरकत नाही. आपण इथे मारुती मंदिर आहे, तिथे एक स्टेपवेल आहे घोडेबाव, ती बघूया आपण. बघूया आता पुढे काय काय आपल्याला बघायला मिळते. जामसूत गाव सुंदर असं पुरातन काळातलं लाकडी काम असलेलं हनुमान मंदिर आहे, मारुती मंदिर. एक दत्त मंदिर आहे, एक दुसरं एक हनुमान मंदिर आहे. या साईडला वर आहे ना पातेवाडी आहे आणि जे दत्त मंदिर आहे ते इकडे आहे आणि जी विहीर आहे स्टेपवेल इथे खाली आहे. आधी आपण इथे मारुतीचं मंदिर बघूया. सुंदर असं मारुतीचं मंदिर. बलभीम मारुतीराय कृपा करा. हे मारुती मंदिर आहे आणि त्या मारुती मंदिराच्या या इथे ही पायऱ्यांची छोटेखानी स्टेपवेल आहे. पडली आता ती, 2-4 वर्षात ना असं ढगरून खाली पडेल. त्याचं पाणी वापरतात का माहिती नाही मला, पण छान आहे, सुंदर अशी स्टेपवेल. पण खूप असा पालापाचोळा आतमध्ये गेलाय. पायऱ्या तर आहेत तिथे. चला जाऊया दत्त मंदिर. हे एक दत्त मंदिर आहे. समोर एक छोटंसं घर आहे. इथे एक तराजू आहे, तराजू. आणि छोटंसं असं टुमदार गाव आहे जामसूत. गावाच्या थोडं आतमध्ये आलो आहे हा हायवेपासून, म्हणजे जो मेन रोड आहे त्याच्यापासून. आणि इथे आहे जामसूत जांभुर्णेवाडी हनुमान मंदिर वर. हा रस्ता कुठे जातो माहिती नाही आहे. इकडे खाली दोन एक वाड्या आहेत, त्या वाड्या आम्ही क्रॉस केल्या आणि वर आलो. हे 1986 साली स्थापन केलेलं जांभुर्णेवाडी जामसूत येथील हनुमान मंदिर आहे.
आणि इथे लेले महाराजांचा एक फोटो आहे आणि सुंदर असं मंदिर आहे, हनुमान मंदिर जांभुर्णेवाडी. हे लेले महाराज स्मृती मंदिर आहे. 1910 साली त्यांचा जन्म झाला आणि 1994 साली म्हणजे 84 वर्षाचे असताना ते वैकुंठवासी झाले. वा, सुंदर असं. एक कुंभार आहेत इथलेच आणि त्यांनी मला सुंदर अशी माहिती दिली. आणि स्वच्छता टापटीप नीटनेटकेपणा, सुंदर असं हनुमान मंदिर जामसूत जांभुर्णेवाडी. ही आहे सुंदर अशी जांभुर्णेवाडी आणि जांभुर्णेवाडी हनुमान मंदिर. आणि आता आपल्याला शैलेश साळवी हे या गावाचे सरपंच आहेत, त्यांची भेट झाली तर आपण त्यांना काहीतरी गावाबद्दल विचारूया. चला. आणि हे जामसूतमधलं सरस्वती विद्या मंदिर, स्थापना 1965. आता ही पण बहुतेक शाळेचीच बिल्डिंग आहे, नवीन आहे असं वाटतंय मला. शाळा बंद आहे, मे महिन्याची सुट्टी लागली बहुतेक. इकडे वर एक घर आहे, तिथे MSCITचे क्लासेस चालतात बहुतेक. चला, इकडे वर जामसूची सहाण आहे आणि या जामसूतची छोटीशी नदी आहे, ही या गावातच उगम पावते आणि सुंदर असा ब्रिज आहे. माझ्याबरोबर आहेत साळवी काका. साळवी काका मला बऱ्याच माहिती देतात. आणि पावसात असते पण आता उन्हाळ्यात नाही आहे. 1982 सालात इथे भरपूर असं पाणी होतं असं ते सांगतात. हा आला जामसूतकडनं इकडे जायचं आहे आपल्याला, माझ्या मते पिंपर आहे. इकडे ग्रामपंचायत शीर गावाची महालक्ष्मी मंदिराकडे जाणार रोड आहे. आणि हा BSNLचा टॉवर आहे आणि याच्यात माझ्या मते या टॉवरच्या इथेच जामसूतची मूळ सहाण होती आणि इथे विहीर, पाण्याची 12 महिने पाणी असलेली पण विहीर आहे. जामसूतचा मोठा इतिहास आहे. हा रोड आला पिंपरकडनं इकडे उमरठ, धारवाडी, डागवाडी, कोंढवीवाडी, धनावडेवाडीकडे. इकडे दशभुजा गणेश मंदिर हेदवीकडे जाण्याचा मार्ग, तिकडून आपल्याला गुहागरला जायचं आहे. आणि ही आहे धारवाडी पिकअप शेड उमरठ, तिथे मी चिवडा लाडू खाल्ला. हा वाडदेचा स्टॉप आहे. डाव्या बाजूला वाडदे, समोर पिंपर, उजव्या बाजूला हेदवी वेळणेश्वरकडे जाणार रस्ता. आणि आमच्या एक गुहागरचे एक गृहस्थ आहेत, त्यांची ही प्रॉपर्टी आहे आणि हे शेतघर आहे आणि ती विहीर आहे. आणि आपल्याला जायचं आहे आता या बाजूला गुहागरला.
या जामसूद गावाचा दोन गावाशी घनिष्ठ संबंध आहे. एक आहे पिंपर आणि दुसरं आहे मालदोली. आणि ते सांगतात की मालदोली आणि पिंपर या गावातनं जे मूळ पुरुष आले त्यांनी येऊन इथे जामसूद गाव वसवलं. अशा तऱ्हेने जामसूदशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतो आहे. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.